नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर Navi Mumbai पोलीस दल आता सज्ज झालंय. ठिकठिकाणी नाकाबंदी करून नियमांचे भंग करणाऱ्या नागरिकांवर कडक कारवाईचे आदेश पोलीस उपायुक्त पंकज डहाणे यांनी दिले आहेत. त्यासोबत सुव्यवस्थेसाठी जवळपास 800हून अधिक पोलिसांचा बंदोबस्त तैनात ठेवण्यात येणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. नवीन वर्षाचे स्वागत करताना ड्रंक अँड ड्राईव्ह टाळावं तसेच नियमांचे पालन करावे असं देखील पोलीस उपायुक्त पंकज डहाणे यांनी आवाहन केलेलं आहे. आपण पाहूयात ते नेमकं काय म्हणालेत.
31stच्या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आणि सुव्यवस्थेसाठी जवळपास 800 लोकांचा बंदोबस्त झोन 1मध्ये तैनात करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये जवळपास ट्रॅफिक आणि झोनच्या वतीने जवळपास 80 ठिकाणी नाकाबंदी पॉइंट्स या सगळ्या झोनमध्ये आडीपाडीने लावण्यात येणार आहे. सर्व नागरिकांना सूचना आहे की त्यांनी 31stचा जल्लोष साजरा करताना शक्यतो ड्रंक अँड ड्राईव्हची कारवाई करू नये, कुठली दारू पिऊन वाहन चालू नये. सर्व महिलांना आवाहन आहे की त्यांना कुठलीही अडचण शहरी भागामध्ये असल्यास त्यांनी तात्काळ 112शी किंवा 100 नंबरशी संपर्क साधावा. त्यांना तात्काळ पोलिसांची मदत उपलब्ध होईल. त्याचबरोबर शहराच्या विविध भागामध्ये पोलीस तैनात करण्यात आलेले आहे. ज्या ठिकाणी आपल्याला पोलीस दिसेल त्यांच्याशी संपर्क साधून आपण मदत मागू शकता. कुठलीही अडचण असल्यास आपल्याला पोलीस विभागातर्फे मदत करण्यात येईल. जवळपास 800 पोलीस तैनात करण्यात येणार आहे. अधिकारी आणि कर्मचारी मिळून सगळे आमचे 800 अंमलदार तैनात करण्यात येणार.
पंकज बेनवंशीसह पुरुषोत्तम कनोजिया, AWAAZ TODAY, Navi Mumbai.